हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prejudice. Prejudiceचा मराठीत अर्थ कशाची अकारण आवड व नावड, पूर्वग्रह, द्वेष, कलुषित मन, अढी, नुकसान, बाधा, एखाद्याच्या हक्काचे नुकसान करून, बाधा आणून चे मन कलुषित करणे, हक, अपील इत्यादीला अपाय करणे होत आहे. Prejudiceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Women still face prejudice in our society. दुसरा वाक्य आहे, There is widespread prejudice against foreign workers. तिसरा वाक्य आहे, A judge must be free from prejudice. चौथा वाक्य आहे, He was a victim of racial prejudice. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.